पाहिजे आबा, आबा आबा उद्या मला ते पाहिजे आबा. माझा बाप माझ्या गालावरून हात फिरवायचा आणि मला म्हणायचा, कार्टे येतो की ग उद्या तुझ्या शाळेत. अगं मेलोय का काय मी अजून? तुला जे हवं ते घेऊन देतो पोरी. पोरी सकाळी शाळेला गेलेस पोरी, जाताना एवढा एवढा डबा घेऊन जातेस, भूक लागली असेल माझ्या लेकराला, अगोदर काहीतरी खाऊन तरी घे पोरी. ए माझा बाप, माझा बाप माझ्या गालावरून हात फिरवायचा. ए माझा बाप, जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत शिकून घे पोरी. ए जोपर्यंत मी जिवंत आहे तुला काय हवं काय नको मला सांगत जा पोरी. ए मला रात्रीची झोप येत नाही बघ, तुझाच विचार माझ्या डोक्यात असतो बघ, माझ्या नंतर माझ्या लेकीचं कसं व्हायचं. हे पोरी, अगं जोपर्यंत मी जिवंत आहे शिकून घे पोरी, स्वतःच्या पायावर उभी राहा पोरी. हे माझ्या बापानं मला शिकवलं, माझ्या बापानं मला स्वतःच्या पायावर उभं केलं, माझं लग्न झालं. हे पंचवीस वर्षापूर्वी तुझ्या बापाकडून एसटी पुरतं पैसे मी घेत होती, हातामध्ये दोन पिशव्या घेत होती, एसटी मध्ये मी बसत होते, एसटी माझ्या माहेरी येत होती, एसटीतून खाली उतरत होती, घराच्या दिशेने मी धावत होती बाग, हे घराच्या दिशेने मी धावत होते. माझ्या नजरेच्या टप्प्यामध्ये माझं घरी यायचं, घराच्या अगोदर घराच्या समोरचं ते अंगण मला दिसायचं आणि सगळ्यात अगोदर त्या अंगणात मला माझ्या बापाचं चप्पल दिसायचं आणि अंगणात बापाचं चप्पल दिसलं रे दिसलं की लांबूनच मला कळायचं माझा बाप घरामध्ये आहे, माझा आबा घरामध्ये आहे. आणि मग अंगणातूनच मी माझ्या बापाला हाक द्यायची, आबा आबा. आणि आबा ही हाक माझ्या बापाच्या कानावरती पडताच जेवणाच्या ताटावरचा माझा बाप उठून पळत पळत बाहेर यायचा, माझ्या हातातल्या पिशव्या घ्यायचा आणि हळूच माझ्या कानात मला विचारायचा, पोरी सासरी सगळं ठीक तर आहे ना ग पोरी, सासरी सगळं ठीक तर आहे ना ग, मी तुला चुकीच्या ठिकाणी तर दिलं नाही ना ग पोरी, मी तुला चुकीच्या ठिकाणी तर दिलं नाही ना ग पोरी. आबाच्या डोळ्यातलं पाणी पुसत, आबाच्या डोळ्यातलं पाणी पुसत मी माझ्या बापाला म्हणायची, आबा सगळं काही चांगलं आहे आबा, तुमची आठवण आली म्हणून आले आबा, तुमची आठवण आली म्हणून आले.
माझ्या हातातल्या पिशव्या घेत माझा बाप अंगणातूनच माझ्या आईला हाक द्यायचा. अगं ऐकलंस का ग, पोर आले की ग आपली. माझ्या बापाची हाक माझ्या आईच्या कानावरती पडताच जेवणाच्या ताटावरची माझी आई उठून पळत पळत बाहेर यायची. आईच्या.